नमस्कार, मी डॉक्टर शोनाली वळसंगकर, मी ब्रेन आणि स्पाइन सर्जन आहे. एक तीस वर्षाचे I T professional recently O P डीमध्ये आलेले होते. करिअरमध्ये अतिशय सक्सेसफुल, दहा दहा तास लॅपटॉपवर काम केलेलं आहे, मीटिंग अटेंड करण्यासाठी सतत गावोगावी फिरतोय, जेवणाची वेळ नाही, बाहेरचं खाणं मोठ्या प्रमाणावर, त्यामुळे वजन वाढलेलं. पैसा होता, काम चांगलं चाललं होतं, पण शरीर साथ देत नव्हतं. त्याच्यामुळे मित्रांनी सांगितलं की जिम जॉईन कर, स्वतःचा फिटनेस मेंटेन कर. जिम जॉईन केलं, परंतु ते करताना योग्य ट्रेनरचा सल्ला न घेतल्यामुळे सडनली डेडलिफ्ट करायला गेला आणि पाठीमध्ये सळक भरली. सळक इतकी जास्त होती की सरळ उभंही राहता आलं नाही, तिथल्या तिथंच तो कोसळला. असे इन्सिडन्सेस आजच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये बघायला मिळतात. आपण सडनली एका सिडेंटरी लाईफस्टाईलमधून जेव्हा ॲक्टिव्ह लाईफस्टाईलमध्ये जायला बघतो आणि त्याचं ट्रान्झिशन जर ग्रॅज्युअल नसेल तर अशा प्रकारचे प्रॉब्लेम्स खूप लोकांमध्ये आपल्याला दिसून येतात. घरी गेले, घरी गेल्यावर मित्रांनी सांगितलं, अरे काही नाही, थोडीशी सळक भरली असेल, विश्रांती घे, पेन किलर घे, एक दोन दिवसामध्ये बरा होशील. परंतु पेन वाढतच गेलं, कमी नाही झालं. त्यामुळं त्यांना झोपलेल्या अवस्थेमध्येच नातेवाईक ओ पी डीमध्ये घेऊन आले. पेशंट जेव्हा आले तेव्हा परिस्थिती इतकी वाईट होती की सरकणंही त्यांना शक्य नव्हतं. पाय उचल म्हटलं तरीही त्यांना शक्य नव्हतं. त्यामुळे पहिल्यांदा ओ पी डीमध्ये शांतपणे इंजेक्शन देऊन, पेन किलर देऊन जेव्हा दुखणं कमी केलं तेव्हा एक्झॅमिनेशन शक्य तरी झालं. ही होती त्यांची स्पायनल रूट कंप्रेशनची सुरुवात. तर स्पाइन म्हणजे काय किंवा मणका म्हणजे काय, तर तो एक हायवे आहे जो कनेक्ट करतो मेंदूला आपल्या बॉडीपासून. तर मेंदूपासून येणारे प्रत्येक सिग्नल, हालचालीचे सिग्नल, संवेदनेचे सिग्नल, विचारांचे सिग्नल सर्व काही स्पायनल कॉर्डमधून ट्रॅव्हल होतात आणि ते मे शरीराच्या प्रत्येक अवयवांना आदेश देतात की तुम्ही काय करायचं आहे. तेव्हाच आपण शरीर हलवू शकतो. आता एक साधं उदाहरण घ्यायचं झालं तर एक हायवे आहे. हायवेवर जर एक ब्लॉक आला तर काय होतं, पूर्ण ट्रॅफिक जॅम होतो. त्याचप्रमाणे जेव्हा मेंदूकडून येणाऱ्या संवेदना शरीरापर्यंत जाण्याच्या मार्गामध्ये कुठेही अडथळा आला तर तिथे ब्लॉक होतो. त्यामुळे पेशंटला भयंकर वेदना, संवेदना कमी होणे आणि हातापायांची शक्ती कमी होणे यासारख्या विविध प्रकारची लक्षणं आपल्याला दिसू शकतात. असं म्हटलं जातं की जी गोष्ट आपण रेग्युलर वापरतो त्या गोष्टीची माहिती असणं फार आवश्यक आहे. समजा तुम्हाला एखादं इन्स्ट्रुमेंट वापरायचं आहे आणि ते रोजच वापरायचं आहे, तर त्या इन्स्ट्रुमेंटमध्ये काय प्रॉब्लेम येऊ शकतात आणि त्या इन्स्ट्रुमेंट कसं चालतं याची माहिती जसं आपल्याला असणं आवश्यक आहे, तसंच शरीर हे एक इन्स्ट्रुमेंट आहे.
त्यामुळं शरीराचं कार्य कसं चालतं याची बेसिक माहिती जर आपल्याला असली तर असे येणारे रोड ब्लॉक्स आपण फार इझिली टाळू शकतो. आयुष्यामध्ये खूप छोट्या गोष्टी फार मोठे बदल घडवून आणू शकतात. त्याचप्रमाणे आपण जेव्हा शरीर सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कंटिन्यू वापरतो आहोत तर त्याचं एक महत्त्वाचा अँगल आहे, तो म्हणजे पोश्चर. की आपण शरीराचा जेव्हा वापर करतोय तेव्हा शरीराचं पोश्चर कसं ठेवलं पाहिजे जेणेकरून आपल्या शरीरावर एक्स्ट्रा ताण येणार नाही याची माहिती आपल्याला असणं फार आवश्यक आहे. आजच्या काळामध्ये कंटिन्युअस मोबाईलचा वापर, फोनचा वापर, खुर्चीवर वेडंवाकडं बसणं, एकाच वेळी खूप जास्त काळासाठी बसणं, ह्या सर्व कारणांमुळं मानेच्या, पा कमरेच्या, पाठीच्या सर्व स्नायूंवर एक्स्ट्रा प्रेशर येतं आणि त्यामुळे मणक्याचे प्रॉब्लेम सर्रास वाढत गेलेले आहेत. तर रॉंग पोश्चर हे एक सायलेंट किलर आहे. तर पोश्चर खरंच एवढं महत्त्वाचं आहे का? ऑफकोर्स ते महत्त्वाचं आहे, कारण की आपल्याला एखादी गोष्ट कंटिन्युअस वापरायची आहे तर त्याचा जर योग्य वापर केला आणि योग्य पद्धतीने केला तरच ती लांब काळापर्यंत चालू शकते. तर जेव्हा पोश्चर तुमचं चुकीचं असतं तेव्हा शरीर हळूहळू लक्षणं दाखवायला चालू करतं. अगदी साधं लक्षण म्हणजे मानदुखी चालू होते, कंबरदुखी चालू होते आणि ही तुम्हाला वयाच्या साठाव्या वर्षी नाही तर ही वीस आणि तीस वर्षामध्ये चालू होते. आता इतक्या कमी वयामध्ये जेव्हा कोणी आपल्याकडे येतंय की डॉक्टरकडे येतंय खास करून की मला एवढी कंबरदुखी आहे की मानदुखी आहे की मी माझ्या कामावर कॉन्सन्ट्रेट नाही करू शकत आहे, तर ही गोष्ट आपण गांभीर्याने घेतली नाही पाहिजे का? देवानी सर्वांना हेल्दी शरीर दिलेलं आहे, पण त्याची हेल्थ मेंटेन करण्याचं काम मात्र आपलंच आहे. प्रत्येकाचं शरीर काही अंशी वेगळं असेल, परंतु जो बेसिक ढाचा आहे, जे बेसिक मसल्सचं स्ट्रक्चर आहे ते सर्वांसाठी सेम आहे. त्यामुळे असं का बरं होतं की एक वीस वर्षाचा तरुण आहे ज्याला काहीच प्रॉब्लेम नाही आणि दुसरा वीस पंचवीस वर्षाचाच तरुण आहे, परंतु पाठदुखी आणि मानदुखीसाठी तो डॉक्टर डॉक्टर फिरतो आहे, तर नक्कीच काहीतरी चुकते. तर ह्या चुकांमधली एक सगळ्यात इझिली चेंज होणारी गोष्ट आहे ती म्हणजे पोश्चर. चुकीच्या पोश्चरमुळे ज्याप्रमाणे स्नायूंवर ताण यायला सुरुवात होतं तर सुरुवातीला शरीर सिग्नल्स दाखवायला चालू करतं. हे सिग्नल्स असेच आहेत जसे आपण अलार्म लावल्यावर स्नूज चालू होतात आणि सवयीनुसार आपण ते स्नूज निग्लेक्ट करतो. पाच मिनिटं, पाच मिनिटं, तसंच थोडं दुखतंय खा पेन किलर, थोडं दुखतंय खा पेन किलर. पण पेन किलर ही कुठल्याही आजाराची ट्रीटमेंट नाही, कारण पेन किंवा दुखणं हा आजारच नाही. पेन हे एक लक्षण आहे.
ते लक्षण कुठल्या गोष्टीमुळे आलंय हे जर आपल्याला कळलं तर तो आजार असतो. त्यामुळे सर्वांनी लक्षात ठेवा की पेन किलर ही ट्रीटमेंट होऊ शकत नाही, कारण पेन हा मुळात आजारच नाहीये, ते फक्त आणि फक्त लक्षण आहे. तर पेन कशामुळे होतंय त्याचं कारण समजून घेणं आणि त्याची ट्रीटमेंट करणं म्हणजे योग्य. तर जेव्हा पेन चालू होतं, सवयीने आपण पेन किलर खाल्ली, अशाच गोष्टी ढकलल्या, परंतु आयुष्यामध्ये त्याची कारण मीमांसा न करता, आयुष्यामध्ये योग्य तो बदल न करता जर आपण तसंच शरीराला ढकलत राहिलो तर मग ते पेन क्रॉनिक होतं आणि ते तुमच्या दिवसाचा एक मोठा भाग व्यापून टाकतं आणि काही काळानंतर आयुष्याचा एक मोठा भाग व्यापून टाकतं की तुम्ही काम करताय पण त्या कामामध्ये कम्फर्ट नाही. तसंच एक साधं उदाहरण द्यायचं होतं तर एक हाऊसवाईफ माझ्याकडे ओपीडीमध्ये आली होती. ती म्हणाली, मी घरामध्ये काम करतेय, माझ्या घरामध्ये दोन तीनच लोक आहेत, कामही पुष्कळ आहे असं नाही, पण दिवस रात्र मला पेन आहे, मी जे करतेय त्याच्यामध्ये मला आनंद नाहीये. मला घर सजवायला आवडतं, घरासाठी गोष्टी करायला आवडतात, पण माझं मनच कशामध्ये लागत नाहीये, कारण कंबरदुखीने मी ग्रासलेली आहे. आणि वय किती? तीस वर्ष, जस्ट नवीन लग्न झालं होतं. कसं करायचं ते? हीच गाथा काही दिवस चालू राहिली आणि एक दिवस मात्र तळमळत आली की आज मात्र मी उठू शकले नाहीये, आता मी काय करू? रुटीन टेस्ट, एक्झामिनेशन्स हे सर्व केलं आणि तिच्यासाठी जी योग्य ट्रीटमेंट आहे ती दिली. परंतु ह्याच्यामध्ये सांगण्याचा उद्देश एकच आहे की तुम्ही जर दुखण्याला आजार, पेनला जर तुम्ही आजार समजत असाल तर तो आजार नाहीये, त्याचं जे कारण आहे तो खरा आजार आहे. आता पेनचंच एक दुसरं उदाहरण द्यायचं तर आणखीन एक मध्यमवयीन गृहस्थ ओपीडीमध्ये आले होते की दोन महिन्यापूर्वी पायामध्ये भयंकर वेदना झाल्या, पेन किलर घेतली, औषधं घेतली आणि एक दिवस मात्र अचानक पेन गायब झालं. पण म्हणलं पण काय, पण मला पायाचा पंजा मात्र त्या दिवशीपासून उचलता येत नाही. आता मला त्रास काहीच नाहीये, माझं दुखणं तर आपोआप गेलेलं आहे, मग खरंच मला टेस्टची आवश्यकता आहे का? ही आणखीन एक फार मोठी गैरसमज आपल्याला पेशंट्समध्ये दिसून येते की मला दुखत नाहीये मग मला याची गरज आहे का? पण एक ह्यामधला सगळ्यात महत्त्वाचा भाग आपण विसरतोय की त्या पेशंटना, त्या मध्यमवयीन गृहस्थांना पायाचा पंजा उचलता येत नव्हता. याचा अर्थ काय की नस दबली होती, ती ओरडून सांगत होती की प्लीज माझ्याकडे लक्ष द्या. पण एक दिवस असा आला की तिनं सांगणं सोडून दिलं आणि ती शांत झाली. म्हणजे त्या नसेनी काम करणं बंद केलं. काही अंशी जर म्हणाल तर ती नस मृत आणि सुप्त अवस्थेमध्ये गेली आणि त्यामुळं त्या नसेमुळे ज्या स्नायूंच्या भागाला सप्लाय होत होता त्यांनीही काम करणं बंद केलं आणि पायाच्या पंजा पडल्यामुळे पेशंटना चालताना अडथळा यायला लागला.
तर तुम्ही जर एक साधारण बघाल तर acute pain, chronic pain, pain थांबून नंतर होणाऱ्या संवेदना चेंज होणं, पेन थांबल्यावर होणाऱ्या स्नायूंची ताकद कमी होणं, असं अनेक स्पेक्ट्रम आपण स्पाईनच्या आजारामध्ये बघतो. आणि बिलीव्ह मी, हे फक्त वयोवृद्ध लोकांमध्येच होतं असं नाही, तर यंगपासून ओल्डमध्ये सर्व स्पेक्ट्रममध्ये हे आपल्याला दिसून येतं. आणि आजकाल जे नवीन फॅड निघालेलं आहे जिमचं, त्याची तर कथाच वेगळी आहे. मी पेशंटना कायम एक सल्ला देत असते की जिमला गेलंच पाहिजे. ॲक्च्युली व्यायाम करा हा सल्ला वेगळा देण्याची गरजच नाही. आपण जर एखादं मशीन वापरतोय तर जसं आपण त्याचा मेंटेनन्स कायम करतो त्याचप्रमाणे व्यायाम हा शरीराचा मेंटेनन्स आहे. पण तो करत असताना आपण तो योग्य पद्धतीने करतो आहोत का, योग्य पोश्चरमध्ये करतो आहोत का, आणि ते करून आपण फायद्याऐवजी शरीराचे ॲडिशनल नुकसान तर करत नाहीये ना, ह्या गोष्टीही पाहणं अत्यंत आवश्यक आहे. व्यायाम ही कला आहे. कुठल्याही कलेप्रमाणे जर ती व्यवस्थित शिकून फॉलो केली तर आणि तरच आपल्याला त्याचा योग्य फायदा होऊ शकतो. तर आपण होतो पोश्चर या मुद्द्यावर. तर पोश्चर हे अत्यंत महत्त्वाचं आहे. शरीराचं पोश्चर हे असंच आहे जे शरीराचं पिलर आहे. जर पोश्चर व्यवस्थित असेल तर शरीराची बिल्डिंग व्यवस्थित उभी राहील. जर पोश्चर चुकीचं असेल तर त्याचा पिसाचा मनोरा व्हायला वेळ लागणार नाही. तर मणक्याच्या हेल्थसाठी पाच spine saving tips. First, sit smart, not stiff. सरळ बसा, परंतु अत्यंत स्टिफ बसू नका. शरीराला रिलॅक्स ठेवा. अशा पोश्चरमध्ये बसा ज्याच्यामध्ये तुम्हाला कम्फर्टेबल वाटते. Move every thirty minutes. Alarm लावून बसा, हे खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही एकाच पोश्चरमध्ये तीस पस्तीस मिनिटापेक्षा जास्त बसताय तेव्हा पाठीचे मसल्स ओव्हर यूज होतात आणि फटीग होतात आणि मग तुम्हाला बॅक पेन व्हावं लाग व्हायला लागतं. त्यामुळे जेव्हा तुम्ही बसता आहात तीस पस्तीस मिनिटानंतर उठा, शरीराला रिलॅक्स करा, थोडंसं वॉक करा, स्ट्रेच करा, जेणेकरून मसल रिलॅक्स होतील आणि बॅक पेनची तक्रार खूप प्रमाणामध्ये कमी होईल. Third, core strength is equal to spine shield. तुमचे लोअर बॅक मसल्स आणि ॲब्स हे तुम्हाला तुमच्या बॅकला सपोर्ट देतात. त्यामुळं आठवड्यातून कमीत कमी तीन वेळा तरी त्या मसल्सचा व्यायाम करणं आपल्याला आवश्यक आहे. त्याच्यासाठी तुम्ही प्लँकसारखे एक्सरसाइजेस आठवड्यातून तीन वेळा तरी केले पाहिजेत. कुठलेही एक्सरसाइज करण्यासाठी किंवा कोर बॉडी मसल स्ट्रेंथनिंग एक्सरसाइजेससाठी तुम्हाला जिम लागत नाही, तर लागतो फक्त डिसिप्लिन. Fourth, sleep smart. नेहमी फर्म मॅट्रेस वापरा. तुम्हाला जर बॅक पेन असेल तर एका साईडला वळून झोपा. झोपताना दोन पायाच्या मध्ये उशी घ्या, जेणेकरून बॅक रिलॅक्स होईल.
तर झोपणं ही शरीराची फक्त गरजच नाही आहे, तर ती बॅकसाठी एक फिजिओथेरपी आहे. त्यामुळे जर गादी चांगल्या प्रकारची असेल तर बॅक मसल्स रिलॅक्स होतात, पण गादी जर चांगल्या प्रकारची नसेल तर बॅक प्रॉब्लेम्स खूप प्रमाणामध्ये वाढतात. फिफ्थ आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, तुमच्या शरीराचं ऐका. Listen to your body. पेनला neglect करू नका. पेन हा शरीराने तुम्हाला पाठवलेला एक मेसेज आहे. तो जर सीन नाही केला तर तो शरीर तुम्हाला खूप हार्ड वेने रिप्लाय करेल, starting from long term medications to spine surgery. त्यामुळे स्पाईनचा नॉर्मल एस शेप मेंटेन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. चांगली खुर्ची घ्या, बॅक सपोर्ट घ्या, छान बसा, स्पाईनला रिलॅक्स ठेवा. तुम्ही आज पाठीची काळजी नाही घेतली तर उद्या उठताना, बसताना, चालताना पाठ स्वतःची आठवण करून देईल. ती वेळ मात्र आणू नका स्वतःवर. चिंता करू नका, अजूनही बदलासाठी संधी आहे. थोडं स्ट्रेच करा, कोर मजबूत करा, पोश्चर व्यवस्थित ठेवा. हे छोटे बदल तुमच्या पाठीच्या हेल्थमध्ये फार मोठा फरक करतील. लक्षात ठेवा, स्पाईन ही फक्त हाडांची रांग नाहीये, तर ती तुमची सपोर्ट सिस्टीम आहे. आज मणक्याच्या हेल्थसाठी थोडा वेळ द्या, शरीर तुम्हाला नक्की thank you म्हणेल. ह्या टिप्स जर तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील तर त्या शेअर करा. उद्या ह्यामुळे नक्की कोणाचं तरी आयुष्य खूप सुंदर होईल.